नमस्कार मंडळी, मी Amol Bhivande माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. तर तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मी जातोय गणपती बाप्पाला आणायला, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आत्ता आम्ही पोहोचलो आहे. दरवर्षी गणपती बाप्पाची मूर्ती जिथून घेऊन जातो तिथे आलोच आम्ही.
पाटपण असो
तर मंडळी, या सर्व बाप्पाच्या मूर्त्या महेश दानी यांनी बनवलेल्या आहेत. आता आमची मूर्ती ते काका पाटावर बसून देणार, मग आम्ही घरी घेऊन जाणार.
कसा असता प्रत्येक वर्षी
तरी बऱ्यापैकी गेले गणपती, नाही लवकर गेले.
कधीपासून झालं ना?
अजिबात गर्दी नाही, नाही तर किती गर्दी असते.
हा आमचा बाप्पा आहे. गणपती बाप्पाला आता आम्ही गाडीतून घरी घेऊन जाणार आहोत.
बरोबर.
मोरया, इकडं इकडं. एक, दोन, तीन.
1, 2, 3, 4, गणपतीचा जय जयकार. 5, 6, 7, 8, गणपतीचा सोन्याचा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
1, 2, 3, 4,
गणपतीचा जय जयकार.
5, 6, 7, 8.
आता आई मीठ पाणी काढून घेत आहे. नाही मगाशी आई उभं राहा. बाप्पाला घरी आणल्यानंतर सर्वप्रथम आमच्या देवघरात ठेवतात, त्याच्यानंतर मग डेकोरेशन करायला तिथे ठेवतो आम्ही. आम्ही पूर्ण फुलाराने अशी मंडपी सजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आता आमचं डेकोरेशन कसं झालं आहे, नक्की कमेंट करून सांगा.
चाकरमणी आलेत मुंबईवरून, आहे ना बाबू? मुंबईवर ना तू खास गणपतीसाठी? होय. आई मस्त इकडे मोदक बनवून तयार करताय. खोबरा किसून घेता इकडे, इकडे पीठ ठेवला मळून, मळून लागणार नाही अजून, पाणी ओतून ठेवला ना. आई काय मग स्पेशल? मोदक नेवरे. चाकरमणी आहेत खास गणपतीसाठी. मोदक बघा कसे केले आहेत टकाटक. बाकी काय मग प्रवास कसा चालू होतो?
छान आणि मस्त. सगळ्यांनी मोदक खायला आज या.
आधी कर. आता पप्पा गणपती बाप्पाला डेकोरेशनमध्ये बसवणार. देवघरातून घेऊन आलेत.
मस्त वाटतं रे बघू.
बाप्पाच्या मूर्तीची सजावट करतायत पप्पा.
मोरया.
आणि ही बघा 29 तास प्रवास करून येली.
हो, 29 नाही, 33 33.
मी 2 तास आलेला असतोय. मग कसा वाटला तुका?
चांगलं वाटलं, लय वाट लागली प्रवासाची. काय खाऊक नाही भेटला, पाणी पण नाही भेटला.
अरे रे. आता बाप्पा पूजा करून घेत आहेत. पूजा झाली मग आरती वगैरे करणार आम्ही बाप्पाची.
आई आता बाप्पासाठी नैवेद्य तयार करते. बघूया काय काय केलं आहे आपण. भात, वरणा, काजू भाजी आणि गोडी डाळ आणि मोदक, पापड.
किती बाजू पापड?
टाक सगळे एकदाच.
सगळे नको, पाच झाले. पाच सहा वाजले ना?
बाप्पाचा नैवेद्य आई घेऊन आले आहे, मस्त सजवून घेऊन आले आहे नैवेद्य. बाप्पाला नैवेद्य बाप्पा दाखवत आहेत आता. आणि काकी पण नैवेद्य बनवून घेऊन आले आहे बाप्पासाठी. ती पण नैवेद्य दाखवते बाप्पाला. आणि दुसरी काकीने पण नैवेद्य बनवला आहे. असे तीन नैवेद्य बनवतात आमच्या घरी पहिल्या दिवशी बाप्पासाठी. लवकर माझ्या सेकंद वाढतात, लवकर घाल, वेळ वाढता. तर मंडळी, आम्ही अशा प्रकारे डेकोरेशन वगैरे करतो, पूर्ण घराची सजावट करतो आणि गणपती बाप्पाला घरी घेऊन येतो. आणि आमच्याकडे बाप्पा 11 दिवस असतात, त्याच्यानंतर आम्ही विसर्जन करतो. तर मंडळी, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.